नमस्कार. भावशेखरच्या आजच्या आपल्या विषय चर्चेचा विषय म्हणजे ठराविक उत्पन्नाची हमी. ठराविक उत्पन्नाची हमी हे खरं म्हणजे गुंतवणूक क्षेत्राचं एक लाडकं तत्व किंवा नियम आहे असं म्हटलं पाहिजे. मधली अनेक वर्ष अशी होते की आपल्या देशामध्ये एकदा नव्यानं भारतीय शेअर बाजार आपली आपली मुळं धरत होता. विशेषतः करोनाच्या काळानंतर ज्या वेळेला आपल्या सगळ्यांचीच कामाची पद्धत बदलली आणि ऑफिसपेक्षा वर्क फ्रॉम होमचं प्रमाण वाढलं, विशेषतः सुरुवातीच्या करोनाच्या काळात, त्याच्यामुळे आपल्या अनेकांच्या आर्थिक चक्रावरती किंवा उत्पन्नाच्या सायकलवरती, ज्याला आपण इन्कम सायकल असं म्हणू, याच्यावरती परिणाम झाला. कंपन्यांनी पगार दिले नाहीत, वेळेवर दिले नाहीत असं मला जरा सुद्धा म्हणायचं नाही, पण या ना त्या स्वरूपात ती गणितं बदलली, निदान ते वेळापत्रक मागे पुढे झालं, ही गोष्ट अत्यंत उघड होती. म्हणजे अनेक कंपन्यांनी आपल्याला वर्षानुवर्ष त्या त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपल्या खात्यात पगार जमा करण्याची सवय झाली होती. या करोनामुळे त्या कंपन्यांचीच आर्थिक चक्र अशी थोडीफार मागे पुढे झाली की त्या दर महिन्याच्या त्याच्या त्या महिन्याला शेवटच्या दिवशी पगार क्रेडिट होणारं गणित एक दिवस, दोन दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस का होईना मागे पुढे झालं. मधला काही काळ असा होता की अनेक कंपन्यांनी हप्त्या हप्त्यानेही पगार द्यायची वेळ त्यांच्यावरती आली. यात त्या कंपन्या किंवा कंपन्यांचं व्यवस्थापन यांच्या मनामध्ये काहीतरी पाप होतं अशातला भाग नाही, परंतु या ना त्या कारणानं त्यांना दुसरा पर्याय राहिला नाही अशी सुद्धा अनेक उदाहरणं आहेत. आणि त्यातही त्यामुळे त्या त्या मंडळींचे जे स्वतःचे ठरलेले खर्चाचे घटक होते आणि त्यांचं जे सातत्य होतं ती गणितं लक्षात घ्यावी लागतील. विशेषतः आपल्या देशाच्या अर्थकारणाच्या तिजोरीच्या किल्ल्या आता शेखर टिळक सारख्या पासष्ट वर्षाच्या पिढीच्या नातात राहिलेल्या नाही, ती गोष्ट खरी आहे. आपण मनोमन कितीही दुःखी झालो तरी वस्तुस्थिती अशी आहे की केवळ माझ्या कुटुंबाच्या अर्थकारणाच्या चाव्या जरी गेलेल्या नसल्या तरी देशाच्या अर्थकारणाच्या चाव्या मात्र फार मोठ्या प्रमाणावरती तरुण पिढीच्या हाताकडे गेलेल्या आहेत. आपल्या देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या, ढोबळ उत्पन्नाच्या, ज्याला मराठीमध्ये आपण हल्ली जी डी पी असं म्हणतो, त्याच्या अठ्ठावन्न टक्के वाटा हे सेवा क्षेत्र देतं आणि या सेवा क्षेत्राचं सरासरी वय अठ्ठावीस ते तीस आहे. आणि या पिढीची खर्चाची गणितं, या पिढीची उत्पन्नाची गणितं, या पिढीची गुंतवणुकीची गणितं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिढीची गुंतवणुकीच्या अपेक्षांची गणितं ही एका वेगळ्याच घटकावरती अवलंबून आहेत. तुमच्या असं लक्षात येईल की त्यांचे ई एम आयचे दर ठरलेले आहेत, ई एम आयच्या तारखा ठरलेल्या आहेत. मग हा ई एम आय कधी घराचा असेल, हा ई एम आय कधी त्यांच्या वाहनाचा असेल, ते कधी डेबिट कार्डाचे पैसे असतील, या सगळ्यांमुळे त्यांना एका विशिष्ट दिवशी एक विशिष्ट रक्कम द्यायची आहे, हे गणित परफेक्ट आहे.
आपल्या आधीच्या पिढ्यांनी महिन्याचे खर्च भागवले नाहीत किंवा लोकांची देणी तुंबवली असं जरा सुद्धा नाही, परंतु त्याला देण्याची संवेदनशीलता असली तरी त्या विशिष्ट तारखेच्या आत ती गेली पाहिजेत अशी संवेदनशीलता आपल्या दे-, खर्चाच्या बहुतांश प्रमाणाला किंवा घटकांना नव्हती. आणि त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये केवळ ठराविक उत्पन्न नव्हे तर ठराविक तारखेला ठराविक उत्पन्न अशी हमी आता जास्त लागते. आणि त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की करोनानंतरच्या काळामध्ये वर्क फ्रॉम होमच्या पे सामान्यामध्ये अनेकांनी भांडवल बाजाराकडे बघण्याची दृष्टीच बदलली. तुमच्या माझ्या पिढीनं बाजारात गुंतवणूक करायला सुरुवात करत असताना नियमितपणानं मिळणारा डिव्हिडंड किंवा नियमितपणानं मिळणारी भांडवल वृद्धी म्हणजे डिव्हिडंड आणि कॅपिटल अप्रिसिएशन करता शेअर्समध्ये गुंतवणूक केली होती. आता या क्षेत्राकडे नव्यानं येणारा मनुष्य आणि ती संख्या नगण्य नाही. आणि ती जर नगण्य असती तर गेल्या काही वर्षामध्ये डिमॅट खात्यामध्ये, ट्रेडिंग खात्यांमध्ये आपल्या देशात इतकी वाढ झाली नसती. जगभरात अशा प्रकारचे व्यवहार कमी होत असताना आपल्या देशात ते वाढले आहेत. याचं कारण आपल्या देशाच्या भांडवल बाजारानं अशा नियमित ठराविक उत्पन्नाची हमी ही देत झाली. आणि त्यामुळे असं नियमित उत्पन्न दररोज किंवा एका विशिष्ट काळामध्ये मिळवणं ही संधी म्हणून नव्हे तर गरज म्हणून ही पिढी गेली. म्हणजे ही संधी बाजार देतं म्हणून ही पिढी गेलेली नाही, या पिढीची गरज म्हणून ते बाजाराकडे गेले. हे गणित लक्षात घेऊ. यातनं झालं असं की निर्देशांक चढता असू दे किंवा निर्देशांक उतरता असू दे, त्याच्यात खरेदी आणि विक्री या दोन्हीचं एक प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सातत्य आहे. त्याचं प्रतिबिंब असं लक्षात येतं की सरकारही त्यामुळे आता बाजाराकडे ठराविक उत्पन्नाची हमी म्हणून बघतं, कारण खरेदी विक्रीच्या व्यवहारांचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणावरती वाढतंय की सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्समध्ये दोनच्या दरामध्ये कोणताही बदल न करता सरकारला सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स पासनं मिळणारं उत्पन्न प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलंय. त्याचं साधं गणित लक्षात घेऊ की या वेळेला तसं जर पाहिलं गेलं तर शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातनं जर यंदाच्या अर्थसंकल्पाचा विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये गमती जमती आहेत. इन्कम टॅक्समध्ये जी सवलत मिळणार आहे ती न्यू टॅक्स सिस्टम मध्ये नाहीये. स्टँडर्ड डिडक्शन त्याच्यामध्ये जरूर वाढलं असेल, तीन ते सहाची जी ब्रॅकेट होती ती उत्पन्नाची तीन ते सात जरूर झाली असेल, पण मुळात न्यू टॅक्स सिस्टमचा पाया असा आहे की करात सवलत देतील अशी गुंतवणुकीची साधन नाही, कारण करात सवलत अशा प्रकारची संकल्पनाच तिथं नाही. त्यामुळे काय भरायचा तो कर भरा आणि तुम्ही मोकळे व्हा आणि आम्हाला मोकळं करा असं गणित आहे.
हेही बाजाराच्या विरुद्ध जाणार आहे. अल्पकालीन भांडवल नफा वाढ दर वाढणं हेही बाजाराच्या विरुद्ध जाणार आहे. दीर्घकालीन भांडवली नफ्यावरच्या कराचा दर वाढणं हेही बाजाराच्या विरुद्ध आहे. इंडेक्सेशन बाजूला हटणं याचा केवळ रिअल इस्टेटवरती परिणाम होणार आहे अशातला भाग नाही, म्युच्युअल फंड आणि कॅपिटल मार्केटवरती होणार आहे. तरी सुद्धा त्या प्रमाणामध्ये शेअर बाजारातल्या निर्देशांकावरती परिणाम झालेले नाहीत. आणि इतके सगळे बदल करत असताना सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स याला हात लावणं तर सोडा, या शब्दाचा संपूर्ण सव्वा तासाच्या भाषणात उल्लेखच नाही. कारण सरकारला या कराच्या उत्पन्न मार्गापासून अत्यंत मोठं नियमित उत्पन्न मिळतं. आणि म्हणून आजचा विषय ठराविक उत्पन्नाची हमी अशी आहे, केवळ ती तुमच्या माझ्यासारख्या गुंतवणूकदारांना नाही, सरकारलाही आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीकडे जेव्हा मी पाहतो त्यावेळेला मला हर्षद मेहता प्रकरण आपल्या देशामध्ये गाजत असे त्या काळाची आठवण झाली. त्या काळात हर्षद मेहता म्हणत असे की मी बाजारात येताना किती व्यवहार करीन हे ठरवून येत नाही, किती पैसे मिळवीन हे कर ठरवून येतो. मला जर एका व्यवहारात एक रुपया मिळाला तर मी एक रुपया तो आधी खिशात घालीन आणि मग पुढचे व्यवहार करीन. पण बाजारात येताना मला एक रुपया मिळावा अशी जर अपेक्षा असेल, पण काही काळाने कारणाने बाजाराची स्थिती अशी असेल की मला तो एका व्यवहारात एक रुपया मिळणार नाही, तर मी चार आण्याचे चार व्यवहार करीन. कारण व्यवहाराची संख्या हा हर्षद मेहताचा निकष नव्हता, तर त्या व्यवहारातनं मिळणारा पैसा हा त्याचा निकष होता. आता बरोबर आपण कोणीही हर्षद मेहता नसलो तरी याच दृष्टिकोनातनं बाजाराकडे पाहत असतो का याचा विचार करू. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय ठराविक उत्पन्नाची हमी असा आहे. आणि त्यामुळे तुमच्या असं लक्षात आलं असेल की याला नेमकी चालना कशी मिळाली. तर करोना नंतरच्या काळामध्ये सरकारी खर्चाचं प्रमाण वाढत होतं, पण करापासूनचं उत्पन्न कमी होत होतं, कारण मुळातच वस्तूंची, सेवांची याच्या वाहतुकीवरती, हालचालीवरती काही बंधनं होती. आणि म्हणून निर्मला सीतारामन आपल्या केंद्रीय अर्थमंत्री यांनी अनेक कंपन्यांना असं सुचवलं होतं, विशेषतः सरकारी कंपन्यांना, की तुम्ही आम्हाला वार्षिक वर्ष संप आर्थिक वर्ष संपत असताना आर्थिक वार्षिक निकाल जाहीर करताना लाभांश म्हणजे डिव्हिडंड देत आहे तर चांगलीच गोष्ट आहे, तो तर द्याच, पण त्याचबरोबरीने वर्षाच्या आधेमध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला इंटरिम डिव्हिडंड स्वरूपाचं उत्पन्न दिलं तर ते आम्हाला जास्त सोयीचं जाईल. आणि त्यामुळे सरकारी कंपन्यांनी अंतरिम लाभांश किंवा इंटरिम डिव्हिडंड द्यायचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलं. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की मी अनेकदा माझ्या भाषणांमध्ये, माझ्या ट्रेनिंग सेशनमध्ये गमतीने असं म्हणतो की कॅलेंडर वर्ष दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या दोन वर्षातलं महत्वाचं साम्य असं आहे की या दोन्ही वर्षी दर महिन्यात आपल्याकडे निदान एकदा तरी पाऊस पडला. कदाचित सरकारी हवामान खात्याने रेड अलर्टचा अंदाज दिलेला नसल्यामुळे तो पडला. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की अनेक सरकारी कंपन्यांनी इंटरिम डिव्हिडंड द्यायला सुरुवात केली. बी ई एल, कोल इंडिया ही त्याची झळाळती उदाहरणं आहेत. अगदी जर काटेकोर विचार करायचा झाला तर एस बी आय आणि एल आय सी या दोन महत्वाच्या सरकारी कंपन्या सोडल्या तर प्रत्येक सरकारी कंपनीनं ज्याची शेअर बाजारामध्ये लिस्टिंग आहे असं यांनी निदान एकदा तरी गेल्या तीन वर्षात इंटरिम डिव्हिडंड दिला. अनेक कंपन्या अशा आहेत की ज्यांनी दोन इंटरिम डिव्हिडंड आणि एक फायनल डिव्हिडंड दिला. यातनं सरकारला ठराविक उत्पन्नाची हमी मिळाली. म्हणजे या काळामध्ये केवळ रिझर्व्ह बँकेनं वाढीव लाभांश दिला किंवा वाढीव उत्पन्नाचा वाढीव वाटा केंद्र सरकारला दिला असं नाही, हीही गणित आहेत. मग अशा वेळेला जेव्हा सरकारी कंपन्यांनी वारंवार द्यायच्या डिव्हिडंडमुळे त्यांचे बाजारभाव आकर्षक वाढ दाखवायला लागले, त्यामुळे विलिनीली खाजगी कंपन्यांना त्यांची इच्छा असो वा नसो इंटरिम डिव्हिडंडकडे वाढत्या प्रमाणावरती जायला लागलं. यातनं तुम्हाला आणि मला ठराविक उत्पन्न मिळत गेलं. याचं एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून टी सी एसचा किंवा टाटा कन्सल्टन्सीच्या शेअरचा विचार करावा लागेल. मी ती टीप म्हणून देतोय अशातला भाग नाही, पण आत्ता हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल, या आठवड्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या खात्यात ज्यांच्याकडे टी सी एसचे शेअर आहेत त्याचा इंटरिम डिव्हिडंड क्रेडिट झालाय. आणि मग हा इंटरिम डिव्हिडंड क्रेडिट झाल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की हा सलग एकविसावा किंवा बावीसावा तिमाही काळ आहे, ज्याला आपण मराठीत क्वार्टर असं म्हणतो, ज्या वेळेला टी सी एसनं आपल्याला इंटरिम डिव्हिडंड दिलाय. फक्त मधल्या एका तिमाहीचा त्याला अपवाद आहे, पण त्या आठवड्यामध्ये त्याच्या आधीच्या तिमाहीमध्ये त्यांनी इंटरिम डिव्हिडंड आणि स्पेशल डिव्हिडंड आणि तोही पासष्ट रुपये असा स्पेशल डिव्हिडंड आपल्याला दिला होता. सलग एखादी कंपनी तेवीस किंवा चोवीस तिमाही म्हणजे पावणे सहा सहा वर्ष तुम्हाला इंटरिम डिव्हिडंड देते. टी सी एस ची सुरुवात सात रुपयांनी झाली, मग आठ रुपये झाला, मग नऊ रुपये झाला. आत्ताच्या आठवड्यात आपल्याला इंटरिम डिव्हिडंड जो क्रेडिट झालाय तो दहा रुपयांनी झाला. ही ठराविक उत्पन्न नव्हतं का? म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशनच्या बरोबरीनं असं इंटरिम डिव्हिडंड देतो, अशाही अर्थी ठराविक उत्पन्नाची हमी असते का? मग तो बी ई एल सारखा शेअर असेल, तो कोल इंडिया सारखा शेअर असेल, तो I T C सारखा शेअर असेल, यांच्या इंटरिम डिव्हिडंडचा आपण उपयोग कसे करून घेतो याचा विचार केला पाहिजे की नाही? अशा अनेक कंपन्यांची सविस्तर चर्चा मी माझ्या ट्रेनिंग सेशन्समध्ये करत असतो. अशी कुठची कंपनी आहे, ती केव्हा देऊ शकते, कोणत्या पद्धतीनं देऊ शकते याचा विचार केला आणि मग त्या डिव्हिडंडची कशा पद्धतीने गुंतवणूक करायची याचा विचार केला तर त्या दृष्टिकोनातनं आपण आपल्या उत्पन्नाच्या ठराविक उत्पन्नाची हमी बघत असतो का?
आज ती अशासाठी बघावी लागते की मी मगाशी म्हटलं तसं पर्सनल इन्कम टॅक्स हे गणित बदलतंय, long term capital gain tax हे गणित बदलतंय, short term capital gain tax हे गणित बदलतंय, पण डिव्हिडंड इन्कम हे गणित यंदाच्या अर्थसंकल्पात बदललेलं नाही. मी मगाशी म्हटलं तसं सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हे गणित यंदाच्या अर्थसंकल्पात बदललेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळातल्या जेव्हा आपण ठराविक उत्पन्नांची चर्चा करतो त्यावेळेला याचा विचार करावा लागेल का, याचा विचार करू. आज भावशेखरमध्ये ठराविक उत्पन्न असा विषय घ्यायचं दुसरं कारण अशासाठी आहे की आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये एन पी एस किंवा नॅशनल पेन्शन सिस्टमची चर्चा आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्येही त्याच्याबाबतचे दोन तरतूद आहेत, पण तो आजच्या भावशेखरच्या विषयाच्या कार्यकक्षेतले नाहीत. पण आता त्या एन पी एस बद्दल अनेक सरकारी कर्मचाऱ्यांची, अनेक राज्य सरकारांची मागणी अशी आहे की त्याच्यामध्ये सुद्धा जुन्या पेन्शन स्कीम सारखा या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात ठराविक उत्पन्नाची हमी द्यावी आणि त्याचा सरकार विचार करेल अशी शक्यता आहे. अशाही अर्थानं भावशेखरचा विषय ठराविक उत्पन्नाची हमी असा आहे. दुसरं, ज्या वेळेला अशा पद्धतीनं शेअर बाजारामध्ये किंवा एन पी एस मध्ये मनुष्य सहभागी नाहीये त्यावेळेला तो मनुष्य सेवानिवृत्त असेल किंवा नसेल तो ठराविक उत्पन्न म्हणून कंपनी फिक्स डिपॉझिटकडे जातोय का आणि त्यातून नामांकित कंपन्यांच्या मुदत ठेवींमध्ये वाढ होतीये का याचा विचार करू. पण असा विचार करत असताना त्या कंपनी केवळ चांगलं व्याज देते एवढा विचार देऊन कर-, न करता त्या कंपनीची विश्वासार्हता हाही विषय लक्षात घ्यावा लागेल आणि तो विषय लक्षात घ्यायचा आणि यातून बदलत्या समाजकारणामुळे, बदलत्या अर्थकारणामुळे आपल्याला जर ठराविक उत्पन्न लागत असेल, ते ठराविक तारखेला लागत असेल तर त्यानुसार गुंतवणुकीतनं मिळणाऱ्या उत्पन्नाचं वेळापत्रक जमा करणं या दृष्टिकोनातनं भावशेखरचा आजचा विषय ठराविक उत्पन्न. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.